नेर तालुक्यातील नेहरू महाविद्यालयात कला शाखेतून 220 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी 201 विद्यार्थी पास झाले, तर वाणिज्य शाखेतून 104 विद्यार्थी परीक्षेला बसले असता त्यापैकी 101 विद्यार्थी पास झाले. कला शाखेमध्ये 75 टक्क्यावरील 13 विद्यार्थी तर वाणिज्य शाखेतील 7 विद्यार्थ्यांनी आपले नाव नोंदविले. कला शाखेत कृष्णाली भिवकर 85% तर प्रणव तायडे यालाही 85% मिळाले आहे. वाणिज्य शाखेतून भूमिका दरोई या विद्यार्थिनीला 85% गुण मिळाले, त्यामुळे तिचा वाणिज्य शाखेतून प्रथम क्रमांक आला आहे. भारती जाधव 84%, साक्षी राठोड 81%, जान्हवी भोयर 81%, ईश्वरी कोल्हे 80% गुण प्राप्त केले आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर एम वडते, प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक सुरेश इंगडे, निलेश शिरसाट, पॉवर ऑफ मीडियाचे नेर तालुकाध्यक्ष नवनाथ दरोई हे मंचावर उपस्थित होते. अध्यक्षांच्या हस्ते विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर प्रवीण बनसोड, सूत्रसंचालन प्राध्यापक सईद खान तर आभार प्रदर्शन श्रीराम चव्हाण यांनी मानले.
मी नेहरू महाविद्यालयातील विद्यार्थिनी असून मला वाणिज्य शाखेत यश मिळाल्याबद्दल मी याचे श्रेय प्राचार्य, प्राध्यापक व प्राध्यापिका व माझ्या आई वडिलांना देते.
नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.